तर इकडे मस्तपैकी एवढे असे छान असे मासे भेटलेत. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudamjogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आता सध्या बाहेर पाऊस चालू आहे आणि मी जायला निघत आहे एक किवावरती. उतरणीचे मासे कसे पकडतात ते तुम्हाला दाखवणार आहे आज मी. चला आता सुभाषच्या बरोबर जातोय मी. चला आता पुढे आपण सुभाषला देखील जॉईन होऊया. पाणी बघ किती आलंय, पाऊसच पडतोय ना मंडळी. पाणी भरपूर आहे आणि पाऊस पडतोय, त्याच्यामुळं आमच्या ह्या ओलीला पाणी जास्त चाललंय. चला आता ओलाला देखील बघूया आपण. आणि आपण आता चाललो होतो समोर इकडे सुभाष आहे. आता चाललो होतो आपण आता किवावरती. उतरणीचे मासे कसे पकडतात ते थोडक्यात तुम्हाला दाखवेल मी. इकडं मस्तपैकी मासे भेटलेले आहेत आमच्या दादांना. चला तुझी मंडळी चाललो आहे माश्यांना. चला आता जास्त काय तुम्हाला समोर तर दिसणार नाही, पण समोर दिसेल, माझं काय चेहरा दिसणार नाही. जाण्याचा रस्ता दाखवतो पहिल्यांदा. आणि आमच्या इथल्या वलाला देखील खूप पाणी वाढलेलं आहे आज. असं भरपूर असं पाणी वाढलेलं आहे, हे बघून घ्या. त्या दिवशी तुम्हाला दाखवला की कमी होता आणि आज भरपूर वाढलेलं आहे. त्याचं कारण पण तसंच पाऊस पडतोय. हां, तुम्हाला आवाज देखील येत असेल ढगांचा, गडगडाचा आवाज येत असेल, विजा देखील चमकत आहेत. आणि चला आता तिकडे बघा, आवाज बघून घ्या तुम्ही, आवाज भरपूर आहे. आणि ही जी उतरणीचे मासे पकडण्याची मजा आहे ती वेगळीच आहे. आणि इकडे आहे आमच्या साजन भावाचं घर, इकडे आहे साजन भावाचं घर. सचिन देखील बसलेला आहे मस्तपैकी, आज पावसाचा आनंद घेतोय मस्तपैकी बाहेरून तो. सचिन पावसाचा आनंद घेतोय सचिन मस्त. इकडे सचिन आहे आणि तो पावसाचा आनंद घेतोय मस्त बाहेर बसून. चला आता आम्ही जायला निघत आहोत. हो, सो आता आपण बॅटरी देखील बंद केली आहे. पण बॅटरीचा उजेड आपल्याला पाहिजे. तिकडे पुढे गेल्यानंतर आपण किवावरती गेलो तिथे लागेल उजेड आपण, त्याच्यासाठी आपण बॅटरीचा उजेड देखील बंद केला आहे. आणि एवढा काही रस्ता तुम्हाला दिसत नसेल आता, पण टॉर्चवरती आपण चालू केले व्हिडिओ. भरपूर पाऊस पडतो ना. आणि आमच्या इकडे येतलेश्वर बाप्पा कोण. आणि आता इकडे आमचे दादा आहे जो की किवावरती जाऊन आलेला आहे मस्तपैकी. आणि इकडं राहुल आहे. दाखव किती भेटले,
तुम्ही गेलत नाही का कोण?
तेच बघू शकाल.
भरपूर असे मासे भेटले राहुलला.
मग जाऊन बघ जा.
हा बाय अख्खा राहुल भरपूर मासे घेऊन चाललेला आहे तो. चला त्यांना देखील, राहुलला देखील मासे भरपूर भेटले. आणि ह्या गवतामुळं चालायला थोडा आपल्याला प्रॉब्लेम होत आहे. आम्ही देखील भिजत आहे, आम्हाला भिजायचं नव्हतं जास्त करून. आणि आपली चड्डी वगैरे हे बघून घ्या, पूर्णपणे भिजलेलं आहे. आणि हाफ चड्डी घेऊन आलो आज. मला देखील असं माहिती होतंच की इकडं असं होणारच आहे. आणि दुसरी घातलं असं काय तर परवडलं असतं असं मला वाटायला लागलं आता. चला आता थोडा बऱ्यापैकी रस्ता भेटला आहे, गवत गेलेलं आहे. परत मी पुन्हा एकदा आता गवत चालू झालं आहे आणि पावसामुळे तो आता सर्व रस्त्यावरती आला आहे ना, त्याच्यामुळे चालायला जमत नाही, बाकी काही नाही. आणि भिजल्यानंतर त्रास होतो जास्त, एकदम चिकचिक चिकचिक होऊन जातो, त्याच्यामुळे भिजायला कंटाळा येतो. तर चला, आपल्याला बघायचेच होते मासे किवायचे, जे की माझी इच्छा होती तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करूया आपण, त्याचमुळे आता आपण जात आहोत. आणि ह्यो रस्ता बघून घ्या जाण्यासाठी कसे मस्त खांब छोटे टाकलेत आणि मग उडी मारली मी वरती चढून. तसं पॉसिबल होतं पण आपण नाही चढलो तसं. चला, आणि इकडं आता हे बागशेती सुभाषची अरे बापरे, पाणी आहे का काय सुभाष हो? सॉलिड. तर मंडळी पाणी बघा तुम्ही, पाण्याचा फ्लोर बघा किती आहे. व्यवस्थित दिसत नसेल पण जेवढं दिसतं तेवढंच बघून घ्या. आणि इकडं आहे क्यू. आता क्यूवाचं किती दिसतं, क्यूवाचं तर वाटत लागलेली आपली, पूर्णपणे पाणी वरून गेलेलं आहे, पूर्णपणे पाणी वरतून गेलं. आपण बघूया आता पुढे पुढे जाऊन काय आहे का पाणी आता बघायचं आपण त्याच्यासाठी आपण. अरे पाणी तर वर नाही गेलं त्याच्या रे. हा, तर इकडे बघून घ्या आता मासे आहेत नाही आहेत काय माहिती नाही आपल्याला.
मोबाईल बघ,
अरे मोबाईल पकड नाही, थांब, तू आज चालत नाही समोरची,
वॉच लाव ना.
थांब ना एक मिनिट, तो मोबाईल खिशात ठेवू दे मला आधी, नाही तर धनुवाची तो भेटणार नाही गेला तर. थांब थांब थांब, तो आज लावतो पहिली.
लय झालं पाणी, एवढं पाणी नाही व्हायला लागत.
हा बर, भरपूर झाला पाणी ना. तर मंडळी आता सुभाष देखील काढत आहे, आपण मांडणी केलेलं आहे किंवाचा. आपण थोडा पाठीमागं जाऊ जेणेकरून तुम्हाला दिसेल. काय रे, काय केला पुढे आपला बघूया. भरपूर मेहनत करायला लागते, असं नाही की आपण जाऊन डायरेक्ट काढू शकतो आणि मासे घेऊन येऊ शकतो, त्याच्यासाठी भरपूर मेहनत आहे. आता सुभाष देखील मेहनतच करत आहे आपली. आणि हा असा मांडण केलं आहे. अरे का पूर्णपणे आता हे बघून घ्या. हे हात लावू का
लावून थांब.
याला आपण? तर काढायचं तर चालूच आहे प्रयत्न.
हो, काढून झालेला आहे आता आपला. हो, मस्तपैकी आता सुभाषने बाहेर काढलं आहे. आता बघूया आपण त्यात काय आहे का माहिती नाही. पूर्णपणे भरलेला आहे, पाला जास्त दिसतोय, मासे कमी ना पाला जास्त आहे. चला आता आपण पलीकडच्या साईडला जाऊन बघूया. पाणी बघा, पाण्यामुळे जास्त बाहेरून जे येणार आहे शेतामधून असेल, मालामधून असेल, तो कचरा येतो, जसं पाला येतो, त्याच्यामुळे मासे पण कमी भेटतात. जर पाणी कमी असेल तर मासे भेटत नाही. ते बघा, अशा प्रकारे कचरा जास्त भेटला जातो. पूर्ण पाल्यामध्येच भरलेला आहे आपला.
इकडे जा.
आणि याचं जो नाव आहे त्याला तोंड्या बोलतात. आता तुमच्याकडे काय बोलतात परत कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. पूर्णपणे पाल्यानेच भरले, मासे तर नाहीत.
बघू आता काय हे गाणी पहिले. बघा.
आपल्या बॅटरीची देखील वाट लागलेली आहे. समोरची लाईट चालत नाही, आता बंद झाली, पाण्याने भिजली. पडला मासा पडला.
पडू दे त्याला काय. इकडे जा, इथे जा.
तर मंडळी आता पुन्हा एकदा सुभाष मांडण करून घेत आहे. मांडण कशा प्रकारे करतो ते तुम्हाला दाखवतो. आवाज जास्त येत नसेल पावसामुळे, तर चला आता मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो. आणि आता एकदा सुभाष एकदा पुन्हा आतमध्ये उतरलेला आहे. आणि चला तर मांडण कशा प्रकारे करतात ते दाखवतो थोडक्यात तुम्हाला. आपली बॅटरीची देखील लाईट टॉर्च जी आहे ना चालू होत नाही, समोरची साईडची चालू झालेली आहे बघा. समोरची जी आहे ती मेन लाईट चालू होत नाही, त्याच्यामुळं उजेड व्यवस्थित दिसत नाही. आता सुभाषला उजेड दाखवण्यासाठी मी समोरच्या साईडला जातो, हे बघा. आणि आता तो देखील मांडण करत आहे परत. जेवढं मासे खायला चांगले वाटत तेवढी मेहनत देखील खूप आहे. पावसामुळं मांडण करायला देखील त्रास होत आहे, तकलीफ होत आहे थोडेफार. पाणी जर कमी असतं ना तर आपल्याला मासे पण बऱ्यापैकी भेटले असते आणि मांडण करायला सोपं जातो. परंतु आता पाणी जास्त आहे त्याच्यामुळं मांडण देखील करायला कठीण होत आहे. तर मंडळी नक्कीच तुम्हाला देखील आवडेल ही व्हिडिओ, ना आवडली देखील असेल. जो गावाकडे जो कोकणामध्ये राहतो त्याला माहीत असेल की कशा प्रकारे मासे पकडले जातात ते उतरणीचे मासे. आणि तेच आता आपण उतरणीचे मासे देखील पकडले थोडेफार.
मस्तपैकी इकडे आपण आता मासे बघत आहोत,
आलाय का?
उतरणीचे मासे पकडत आहोत आपण आता. आणि दिलीपला बऱ्यापैकी मासे भेटलेत. तर इकडे मस्तपैकी एवढे असे छान असे मासे भेटलेत, बघून घ्या मासे, उतरणीचे मासे, याला बोलते उतरणीचे मासे. तर तुम्हाला दाखवले तर आहे उतरणीचे मासे आपण कशा प्रकारे पकडतो हे बघून घ्या. जाली देखील लावलेली आहे मस्त छान अशी जाली इकडे लावलेली आहे आणि दिलीपने मस्त मासे पकडलेत. चला आता चला मस्तपैकी इकडे
भेटले बघितली बातमी, पण त्याच्यात निवडून दोन तीन
इकडे मासे भेटलेले आहेत मस्त छान असे.
निवडून लय लय काय झालं.
तर आपण देखील घरी गावात आलेलो होतो आणि लाईट गेल्या कारणाने पूर्ण काळोख झालेलं आहे.
रास रास काय.
इकडे अमोल देखील मस्तपैकी बसलेला आहे. अरे भरपूर भेटले आम्हाला. तर मंडळी गावामध्ये पूर्णपणे काळोख झालेला आहे लाईट गेल्यामुळे. जास्त पाऊस पडला, विजा आणि गडगडत देखील भरपूर होता, त्यामुळे आमच्या इकडे कोंबडा मस्त बारीकसा पिल्ला बसलेला आहे आणि तिकडे कोणतरी आलेलं आहे, बघूया आपण. तर मंडळी आम्ही देखील जाऊन आलो आणि थोडेफार मासे भेटले फक्त. चला तुम्हाला देखील आम्ही दाखवले मासे. तर मंडळी बघा आम्ही ती किवावरती गेलो होतो सुभाषने मी, तर एवढे मासे भेटले आहेत. जास्त नाही भेटले कारण का जास्त पालत होता. याच्यामध्ये देखील हे बघा एक काड्या देखील असेल, पूर्ण साफ करायला लागतील. आणि बारीक बारीक मासे, जास्त मोठे नसतात मासे, उतरणीचे मासे जास्त मोठे नसतात, बारीक असतात एकदम. आणि आता आलेले लाईट आल्यामुळे व्यवस्थित दाखवायला देखील भेटलं. तर मंडळी मस्तपैकी तुम्हाला देखील मासे दाखवले किवावरचे कशा प्रकारे पकडले जातात आणि मेहनत खूप आहे किवावरचे मासे पकडायला. तर चला आता ही व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.